साहेबा साहेबा शांत राहा, काय टेन्शन घेऊ नको तू, सगळं ओढू नको, ओढू नको, त्यांचं काय करू नको. बघ तार असा तारा तुका लागतली तार, तुका तार लागतली, धाव करू नको. बघ बघ तांडव करू नको, तुका तार लागतली अंगाक. हा बघ बघा वाट केल्या साहेबान. Very good. ये ये सावकाश मोरया साहेबा. ए आशीर्वाद दी, आशीर्वाद दी, हा दी आशीर्वाद सगळ्यांक, आशीर्वाद दी, आशीर्वाद दी. उद्या जत्रा असा, आशीर्वाद दी सगळ्यांक. चल चल
दोडामार्ग येथे रानटी हत्तींच्या उपद्रवामुळे बागायतदार, शेतकरी, ग्रामस्थ अत्यंत त्रस्त आहेत. तिलारी परिसरातील गावात हत्तींचा उपद्रव वाढत चालला आहे. सध्या काजू, आंबा हंगाम असल्याने गावालगत असलेल्या बागायतीकडे फिरणे मुश्किल होऊन बनले आहे. त्यात गावच्या जत्रा असल्याने रात्री उशिरा हत्ती रस्त्यात भेटतात, त्यामुळे भीतीचे सावट पसरले आहे. मोर्ले गावच्या जत्रे अगोदर गावच्या हद्दीवर हत्ती होते. यावेळी मोर्ले माजी सरपंच गोपाळ गवस यांनी चक्क जंगली हत्तींशी संवाद साधला. तो व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. तर हेवाळे बाबरवाडी गावच्या जत्रेला जाणाऱ्या भाविकांना अडविले. यावेळी बाबरवाडी रस्त्यांवर बसून पाच हत्ती ठाण मांडून बसले होते. त्यावेळी बाबरवाडी ग्रामस्थांसह पोलीस पाटील यांना दोन तास थांबावे लागले होते. एकंदरीत हत्तींचा जत्रानिमित्त प्रवास सर्वांच्याच कुतूहलाचा विषय झाला आहे. पहिल्यांदा आले तेव्हा गणपती बाप्पा मोरया म्हणूनच स्वागत केले होते. त्यानंतर हत्तींनी नुकसान सुरू केल्याने हत्तीबद्दल तिरस्कार निर्माण व्हायला लागला आहे. तिलारी आंतरराज्य प्रकल्पामुळे बाधित झालेल्या बुडीत क्षेत्रातील पाणीसाठा मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाला. तसेच नैसर्गिक वनसंपदा मोठ्या प्रमाणात उपलब्ध असल्याने खाद्यही मिळू लागले. त्याच दरम्यान बांबू खाद्य कमी झाल्याने व पाण्याच्या शोधात कर्नाटक राज्याच्या वनजंगलातून हत्ती दांडेली येथून या भागात सन दोन हजार दोन मध्ये आले. त्यानंतर हत्तींचा धुमाकूळ सुरू झाला. मात्र गेल्या अनेक वर्षापासून हत्ती मोहीम राबविण्याची मागणी करूनही म्हणावी तशी दखल घेतली नाही. मात्र दोडामार्ग तालुक्यातील सरपंच संघटना एकत्र येत दोन दिवसापूर्वी उपोषणाचा इशारा दिला होता. मात्र जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार यांनी दखल घेतल्याने उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले होते. हा गंभीर प्रश्न शासन कशा प्रकारे हाताळते आणि हत्तींचा बंदोबस्त करते याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
साहेबा साहेबा शांत राहा, काय टेन्शन घेऊ नको तू, सगळं ओढू नको, ओढू नको, त्यांचं काय करू नको. बघ तार असा तारा, तुका लागतली तार, तुका तार लागतली, धाव करू नको. बघ बघ, तांडव करू नको, तुका तार लागतली अंगाक. हा बघ, बघा वाट केल्या साहेबान. Very good. ये ये चौकात मोरया साहेबा. ए आशीर्वाद दी, आशीर्वाद दी. हा दी आशीर्वाद सगळ्यांक, आशीर्वाद दी, आशीर्वाद दी. उद्या जत्रा असा आशीर्वाद दी सगळ्यांक. चल चल चौकात चल चौकास. ए साहेबा पुरे पुरे तडेन जाऊ नको. परत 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 बघ. मस्त झाला. बघ कसलो गावलो रे आज.
तुझ्या मोबाईलात बरी होती.
हे बघ, बघ कसो.
पुढे मरे पुढे मी भाई अडे गेलो तडे ते कामगार गेले, त्यांका सांग, माका सांगा नको, मी अडे होतो.
तेव्हा अंगार धावून इलो.
माका सांगा नको.
गणराज गणराज हे बघ रे. ते का चिखलच होय हो.
Number one Nirdhar news, Dodamarg.